बायको बोलती नवऱ्याला डंग डंग डंग, काय पितो रे दारूला डंग डंग डंग. किरण्या जात्यान कामातुनी, लवकर जाशीन गतुड बांधूनी. डंगळक मचळक डंगळक मचळक डंगळक मचळक डंगळक मचळक टक दिंग न दिंग दिंग टक दिंग न दिंग दिंग. किरण्या जात्यान तुझ्या कामातुनी, लवकर जाशीन गतुड बांधूनी. डंगळक मचळक डंगळक मचळक डंगळक मचळक डंगळक मचळक टक दिंग न दिंग दिंग टक दिंग न दिंग दिंग. नवरा बोले तो बायकोला डंग डंग डंग, काय माहीत आहे ग तुला डंग डंग डंग. कसली मजा येते दारू पियाला, काय बोलती तू ग मला. डंगळक मचळक डंगळक मचळक डंगळक मचळक डंगळक मचळक टक दिंग न दिंग दिंग टक दिंग न दिंग दिंग. लय मजा दारू पियाला, काय बोलती तू ग मला. डंगळक मचळक डंगळक मचळक डंगळक मचळक डंगळक मचळक टक दिंग न दिंग दिंग. अरे ऐकाच ऐक नाही तर जाये डंग डंग डंग, तो तर सोडे तयरीत पाय डंग डंग डंग. सुदीवर हाईस्तवर नाही तर कुठं बी झोपून राय डंगळक मचळक डंगळक.